ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
बहे ते रस्ता रुंदीकरण करतो म्हणून गेली 6 महिने आम्ही आंदोलन करत होतो, तरीसुद्धा हाय तेवढाच रस्ता प्रशासन करत आहे. ते रस्ता रोको गणेशदादा शेवाळे बळीराजा शेतकरी संघटनेनं थांबवलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय, ह्या गटाराच्या बाहेर 5 फूट रस्ता अजून करायचा आहे त्या पानपट्टीपर्यंत, तरीसुद्धा रस्ता आहे तेवढाच करत आहेत. त्यामुळे ह्या रस्त्याला काय शोभा येणार नाही आणि प्रशासनाने जे लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल. आज या ठिकाणी बहे ग्रामपंचायतीच्या इमारतीसमोर आम्ही 2 दिवसापूर्वी बळीराजा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वाभिमानी सेना, दलित महासंघ या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून 2 दिवसापूर्वी बहे गावातील रस्ता बहे स्टँड ते बहे हास्कूल हा रस्ता रुंदीकरण व्हावा, रस्त्याचं अतिक्रमण निघावं, रस्त्याच्या कडेला चांगलं सुसज्ज गटार व्हावं यासाठी गेली 6 महिने आम्ही पाठपुरावा करतोय. त्याची दखल घेऊन PWD आणि पोलीस प्रशासनानं मागच्या वेळी बहे स्टँडच्या वरच्या साईडचा रस्ता जो आहे तिथलं गटार काढून रस्ता सुसज्ज मोठा केला होता. तसाच रस्ता बहे गावातून बहे हायस्कूलपर्यंत व्हावा ही आमच्या सर्व गावातल्या लोकांची इच्छा आहे. म्हणून आम्ही प्रतिनिधी म्हणून सर्व शहाजी पाटील असतील, राजू पाटील असतील, विलास बापू असतील, रामादेव कुळे असतील, दलित महासंघाचे मिसाळ साहेब असतील, आम्ही वेळोवेळी सामान्य पाठपुरावा करतोय. परंतु हे प्रशासन, PWDचे अधिकारी आणि ग्रामपंचायतीचे गावातील काही ठराविक पुढारी यांच्यामार्फत आज अचानकपणे रस्ता करणं काल चालू होतं, ते आम्ही बंद पाडलं आणि JCB आणि पोकलँड रोलर मागं पाठवला. मग तसं केल्यानंतर आम्हाला पोलिसांनी नोटीस काढली, तुम्हाला अटक करण्यात येईल. मग आम्ही काय चोरी केल्या, बलात्कार केलाय का खून केलाय? आम्ही पोलीस प्रशासनाला विचारलं, मग त्यांनी म्हणले मग तुम्हाला आम्ही अटक करत नाही, मग तुम्ही या म्हणलं गावाच्या ग्रामपंचायतीत या. तर आज एक शोकांतिका अशी आहे की ग्रामपंचायतीत पोलीस प्रशासन, PWDचे अधिकारी, मॅडम सर्व आले असता ग्रामपंचायतीमध्ये आम्ही निवडून दिलेले सदस्य उपलब्ध नव्हते, उपस्थित नव्हते. ही वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मी या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा PWD ऑफिसला थोडक्यात इशारा देतो, 5 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, 6 तारखेपर्यंत ग्रामसभा घेवावी आणि गावातील अतिक्रमण आणि गटार लवकरात लवकर व्हावं, अन्यथा आम्ही ग्रामपंचायतीला टाळं ठोकणार आणि तीव्र रस्ता रोको, बहे ते इस्लामपूरचा रस्ता रोको तीव्र करणार. होणाऱ्या नुकसानीस प्रशासन, PWD office आणि ग्रामपंचायत आणि कंपनी जे रस्त्याचे ठेकेदार आहेत ती ठेकेदार आणि कंपनी जबाबदार राहील. या ठिकाणी मी आपल्या मीडियाच्या मार्फत स्पष्टपणे या ठिकाणी गंभीर इशारा देतो, लवकरात लवकर बह्यातल्या रस्त्याचा निर्णय व्हावा, नाहीतर तीव्र मोर्चा काढण्यात येईल. या ठिकाणी मीडियामार्फत सांगतो.